आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तहसील कार्यालयाच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्तानं शासकीय रुग्णालयामध्ये पत्रकारांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आलंय. शिबिरामध्ये सर्व पत्रकारांचे CBC, lipid profile, liver function test, kidney function test, blood pressure, रक्तशर्करा, x ray, ECG इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. शिबिराला पत्रकारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत तालुक्यातील 35 पत्रकार बांधवांनी आरोग्य तपासणी करून घेतली आहे. आरोग्य शिबिराचे उद्घाटन प्रांताधिकारी कल्पना ठुबे, तहसीलदार कैलास चावडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप भगत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकांत कापडणीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अंबादास देवरे, कैलास येवला, सुनील येवला, रमेश देसले, काशीनाथ हांडे, सुरेश बच्छाव, दीपक खैरनार, शशिकांत बिरारी, निलेश गौतम, भगवान पवार, दीपक सूर्यवंशी, शशिकांत कापडणीस, रोशन खैरनार, राकेश येवला, भैयासाहेब माळी, तुलसीदास सावकार, भास्कर बच्छाव, गणेश बागुल, प्रशांत कोठावदे उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी doctor Ghanshyam Bambale, incharge sister Shrimati Seema Rani Ghule, परिचारिका श्रीमती रुपाली बोडेकर, सरला फसाळे, रीना गावित, पौर्णिमा पगार तसेच क्षयरोग दूरीकरण विभागाचे पंकज जाधव, पंकज गायकवाड, किरण भामरे, हिंद लॅबचे तुषार सोनवणे, शेखर सोनवणे, अजित भामरे, चेतना सावंत तसेच ग्रामीण रुग्णालयातील सर्व विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आदींसह तहसील कार्यालयातील कर्मचारी यांनी प्रयत्न केले.